जिजाऊ जनरल अरुण कुमार वैद्य, सरखेल दर्यावर्दी कान्होजी आंग्रे.
ज्यांनी आपली स्पर्धा घेण्याची परवानगी दिली आणि सर्व पाककला स्पर्धेमध्ये स्पर्धक जे आलेले आहेत त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
जे आपले स्पर्धक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा.
पहिला आभार मानते मी सगळ्यांचं, कारण मी म्हणाल्याप्रमाणे वाट बघत असतो. तर मी असं म्हणेन की शाळेमध्ये स्पर्धा झाली पहिली की माता माता आपल्या प्रत्येक शाळेतल्या त्यांना पाककलेमध्ये काही विशेष करतात की ना, त्यातून निवड येते होणे, त्यात निवड होणं म्हणजे कसं झालं की शाळेमध्ये आपण जेव्हा नंबर येतो जी मजा वाटते ना, ती आता मोठी झाल्यावर देखील मजा वाटेल की मातामध्ये देखील माझा नंबर आला म्हणून. आणि त्याच्यातून मग.
खूप खूप सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सगळ्यांनी सहभाग दिला, सगळ्यांनी भाग घेतला, असेच सगळ्यांनी नेहमी भाग घ्या आणि सगळ्यांनी पुढे जात राहा. इथे मला बोलायची दोन शब्द संधी दिली त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
अगदी तुमच्या समोर फोर्टिफाईड तांदूळ किंवा तृणधान्य होतं, प्रत्येकाला एकाचा चॉईस होता. तर त्याच्यातून तुम्ही जी विविधता दाखवली म्हणजे तुमच्यातली जी कला आहे किंवा त्यातून आपण काहीतरी नाविन्य निर्माण करू शकतो, क्रिएटिव्हिटी ज्याला म्हटलं जातं. तर एक आपण.
आणि ह्या कार्यक्रमाची धुरा मी दोन मुलींना सोपवली होती शेजारी शेजारी. तर त्या म्हणजे प्राची ठाकूर मॅडम आणि खाय पाटील मॅडम. त्यांनी पण चांगल्या प्रकारे मॅडम या ठिकाणी.
माझ्या भगिनींनी जे काही सुंदर सुंदर पदार्थ केले आहे ते पाहून या सर्व जणींनी माझ्या मान्यवरांनी.
शेवटचा गोड कार्यक्रम म्हणजे आभाराचा. असं म्हणतात की कार्यक्रम झाला बहारदार, सर्वांचेच लागले आहे हातभार, पण आपलं कर्तव्य म्हणजे आपण त्यांचे मानलेच पाहिजेत आभार.
सुजलां सुफलां.